शेतकरी सुस्त झालेला आहे, कारण त्याची ताकदच राहिलेली नाही संघर्ष करण्याची. शेतकऱ्यांची स्वतःची आर्थिक परिस्थिती इतकी खराब झालेली आहे की ते शहरात येऊन आंदोलन करू शकत नाही आणि घरात जर काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केला तर त्याचा याच्यावर काही परिणाम होत नाही. इतकं बेशरम राजकारण आमच्या देशात झालेलं आहे. नमस्कार. आज शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. सोयाबीनला हमी किंमत मिळत नाही आहे. चार हजार आठशे ब्याण्णव रुपये एम एस पी आहे, पण शेतकरी चार हजार रुपयाला सोयाबीन विकतो आहे. सरकारची खरेदी बंद झालेली आहे. तुरीची नवीन आवक सुरू झालेली आहे. बारा हजार रुपये क्विंटलची तूर सात हजार रुपयावर आली आहे. सात हजार पाचशे पन्नास रुपये एम एस पी आहे. सरकार घोषणा करत आहे की आम्ही सगळी तूर विकत घेऊ, कोणतंही बंधन नाही, प्रति एकर इतकी घेऊ असंही बंधन नाही, पण खरेदीची कुठेही व्यवस्था नाही आहे. आता बातमी येते आहे की कापसाची खरेदी सी सी आयनी बंद करून टाकलेली आहे. कारण दिलं जात आहे की सॉफ्टवेअरमध्ये काही समस्या निर्माण झालेली आहे. आता सॉफ्टवेअरमध्ये जर समस्या निर्माण होते तर किती दिवस लागतात दुरुस्त करायला काही आपल्याला माहिती नाही. पण माझी विनंती आहे की शेतकऱ्यांना आज कापसाला भाव बाजारात मिळणारच नाही, एम एस पी मिळणारच नाही, हे माझ्यासारख्याला कळतं, ते काय सरकारच्या लोकांना कळत नाही का? कारण अमेरिकेच्या बाजारात मंदी इतकी आहे की दोन वर्षापूर्वी एक डॉलर सत्तर सेंट एक पाऊंड रुईचा भाव आज आजचा कॉटलूक ए अठ्ठ्याहत्तर सेंट एक पाऊंड आहे आणि त्याच्या हिशोबाने सात हजार रुपयाच्या वरती शेतकऱ्यांना बाजारात भाव मिळू शकत नाही, कारण सरकीचे भावसुद्धा तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत पडलेले आहेत, जे साडेतीन हजार रुपये क्विंटल होते. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर खरंच हे सरकार शेतकऱ्यांचं आहे तर एम एस पीचा कायदा करायला आणि एम एस पीचं संरक्षण द्यायला हे सरकार का घाबरत आहे याचं उत्तर सापडत नाही. शेतकरी सुस्त झालेला आहे, कारण त्याची ताकदच राहिलेली नाही संघर्ष करण्याची. शेतकऱ्यांची स्वतःची आर्थिक परिस्थिती इतकी खराब झालेली आहे की ते शहरात येऊन आंदोलन करू शकत नाही आणि घरात जर काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केला तर त्याचा याच्यावर काही परिणाम होत नाही. इतकं बेशरम राजकारण आमच्या देशात झालेलं आहे. तरी मी विनंती करतो या सरकारला की मॅन्युअली कापसाची खरेदी सुरू करा आणि जेव्हा तुमचं कॉम्प्युटर चालू लागेल तेव्हा त्यात त्या सगळ्या एंट्री करा ना.
पण त्याच्याकरता राजकीय इच्छाशक्तीची गरज आहे. ज्याप्रमाणे या बजेटमध्ये एक लाख रुपये महिना कमवणाऱ्या, बारा लाख रुपये वार्षिक कमवणाऱ्यांचा इन्कम टॅक्स फ्री केला आणि एक कोटी लोकांना एक लाख कोटी रुपये बजेटमधनं दिले, त्या पद्धतीने कोट्यावधी शेतकऱ्यांना देण्याकरता जर सहा सात लाख कोटी रुपयाची व्यवस्था वार्षिक केली तर काही आभाळ कोसळणार नाही आहे. तो खरं म्हणजे त्यांचा हक्क आहे आणि ही मागणी विरोधी पक्ष करणार नाही, ती शेतकऱ्यांनाच करावी लागणार आहे. पण ते शेतकरी जोपर्यंत रस्त्यावर येत नाही, संघटित होत नाही, तोपर्यंत देवेंद्र फडणवीसांना मी विनंती करतो की अरे बाबा रे, तुम्ही विदर्भाचे आहात, पश्चिम महाराष्ट्राचे नेते सरकारच्या तिजोरीतनं ऊसाकरता सगळी सबसिडी घेऊन जातात. तुम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वाचवण्याकरता सरकारच्या तिजोरीतनं योग्य मदत देण्याची मोठापणा, मनातला मोठेपणा दाखवा आणि सरकारला सांगा की सगळी खरेदी ही करा आणि ती जर कॉम्प्युटरच्या फक्त नावावरनं जर बंद होत असेल तर ते योग्य नाही. या तांत्रिक युगामध्ये तुम्ही मॅन्युअली खरेदी करण्याचे आदेश द्या आणि कॉम्प्युटर सुरू झाल्यानंतर मग तुम्ही ती एंट्री करा, पण शेतकऱ्यांना मारू नका, ही आग्रहाची विनंती आहे. नमस्कार, धन्यवाद.